चार वेद, चार वेदाचे चार महावाक्य. महावाक्य म्हणजे लौकिक वाक्यापेक्षा, अवांतर वाक्यापेक्षा, वैदिक वाक्यापेक्षा महावाक्य सगळ्यामध्ये श्रेष्ठ असलं. वाक्य किती येतं? चार. कोणते? तर लौकिक वाक्य एक, वैदिक वाक्य दोन, अवांतर वाक्य तीन आणि महावाक्य चार. सगळ्यामध्ये पॉवर महावाक्यामध्ये. लौकिक वाक्यापेक्षा वैदिक वाक्यामध्ये पॉवर आहे, वैदिक वाक्यापेक्षा अवांतर वाक्यामध्ये पॉवर आहे, अवांतर वाक्यापेक्षा महावाक्यामध्ये पॉवर आहे. लौकिक वाक्य जे ते बाई बुवाचं आहे. लौकिक वाक्य कोणाचं? बाईचं आणि बुवाचं. त्याच्यामध्ये अजिबात पॉवर नाही, त्याच्यामध्ये क्रोध आहे. त्या वाक्यामध्ये काय भरलेलं आहे? क्रोध भरलेला आहे. तुम्ही बाई संग बोला किंवा बुवा संग बोला, ह्या तवा तवा तमोगुण आले सगळे, तवा डोळे पिळे पठार जाते, तोंड ते वाकडं तिकडं करून टाकतात. ते कोणतं वाक्य आहे? लौकिक वाक्य. हे हे लौकिक वाक्य. आणि याच्यामध्ये सगळी दुनिया डुबली. म्हणजे वाक्यामध्ये, लौकिक वाक्यामध्ये सगळ्या हुशाऱ्या कुठं आल्या? लौकिक वाक्य. कोणाला वाटते मी लय हुशार आहे, पण हाय कोणतं वाक्य आहे? लौकिक वाक्य आहे. त्याच्यापेक्षा वैदिक वाक्यामध्ये पॉवर आहे.
इथं क्रोधाची क्षमता कमी झालेली आहे. लोक म्हणजे इकडं वैदिक वाक्य आहे, वेद काय सांगतं तेच ऐकणार. लौकिक वाक्यामध्ये लोक काय सांगतात तेच ऐकणार आणि त्याचंच खरं म्हणणार. यांना असं म्हणलं, त्यांना तसं म्हणलं, त्यांना तसं म्हणलं, त्यांना तसं म्हणलं, तू तर नरकात गेला रे. लौकिक वाक्यवाले कुठं सध्या नरकात, उद्या नरकात, अगोदरही नरकात होते ते. नरक म्हणजे बॉडीमध्ये, नरक म्हणजे दुसरा कोणता आहे, नाकात शेंबूड, डोळ्यात चिपडं, कानात मळ, तोंडात बताशे, पोटात घाण आणि त्याच्यामध्ये डुबलेले हे. हे कशात डुबले? त्याच्यात डुबले. हे लौकिक वाक्यामध्ये त्याच्यामध्ये हुशार, त्याच्यामध्ये फुगायले बेटगोळीसारखं. बस. वैदिक वाक्य वेद काय म्हणतो, जीवाला उपदेश करतो आणि त्याच्यापेक्षा अवांतर वाक्य हे भेदाचं. याच्यामध्ये संगती मोठ्या संघ लागलेली आहे, देवाची संगती त्या जीवाला. कोण्या वाक्यामध्ये? अवांतर वाक्यामध्ये. या दोन वाक्यामध्ये भोग आहेत जास्त. लौकिक वाक्यामध्ये आणि वैदिक वाक्यामध्ये नुसते भोगी लोक आहेत. लौकिक वाक्यावाला तर कोणीकडे पळायले, तिरुपतीला पळते, सत्यनारायणाला पळते, लग्नाला पळते, कुठेही त्याच्या मागं भोवरा आहे त्याच्या पायाला, ते टिकतच नाही. वैदिक वाक्य ते झालेलं आहे, ते विधीप्रमाणे वागणार. वैदिक वाक्य कसं वागणार? विधी प्रमाणे. या लौकिक वाक्याला विधी विधी काही माहीत नाही, काहीच माहीत नाही, त्याला काही जमते. टेबला खालून आलेले जमते, टेबलावरून आले जमते, खिडकीतून आलेले जमते, दरवाजातून आलेले जमते, म्हणजे आपल्याला सगळं जमते. आपण ऑलराऊंड होतो. ऑलराऊंड कोणतं वाक्य आहे? लौकिक वाक्य. वैदिक वाक्य ऑलराऊंड नाही, त्याला निसून पाहिजे, त्याला निसून पाहिजे त्याला. आणि हे अवांतर वाक्य दोन्ही वाक्यापेक्षा पुढे गेलेले आहे. इथं देवभक्तामध्ये नातं जुळले. अवांतर वाक्यामध्ये काय आहे? देव आणि भक्त. आणि महावाक्यामध्ये हा देव झालेला आहे त्याला. कोण्या वाक्यामध्ये? महावाक्यामध्ये देव बनला हा. याचा देव मेला, एकरूप झाले ना दोन. बिंदू काय बनला? सिंधू बनला. गंगा काय बनली? सागर बनला. जीव काय बनला? ब्रह्मरूप बनला झाला.
जीव ब्रह्मरूप बनला महावाक्यामध्ये. म्हणून चतुर्बुद्धीचे माणसं फक्त महावाक्यात चिंतन करतात. चतुर्बुद्धी ती फार बुद्धी भाग्यवान आहे. त्या बुद्धीसारखे जगामध्ये तुम्हाला बुद्धी कुठेच सापडणार नाही. आणि बुद्धी फार विरळी आहे, फार विरळी बुद्धी की ज्या बुद्धीचं महत्व ज्ञानेश्वर माऊलीने गायलं, बुद्धीचे वैभव.
बुद्धीचे वैभव अन्य नाही तुझे, बुद्धीचे वैभव अन्य नाही तुझे. बुद्धीचे वैभव अन्य नाही तुझे, बुद्धीचे वैभव अन्य नाही तुझे.
महावाक्याची बुद्धी स्वयंप्रकाशित बनली, अवांतर वाक्याची बुद्धी परप्रकाशित आहे. आणि या दोन लौकिक आणि वैदिक वाक्य आमोश आहे, काही ठिकर पडलेली आहे. त्या बुद्धीमध्ये ते अतिभर बी नाही, का तर या दोन्ही बुद्धीचं तोंड भोगाकडे, अवांतर वाक्याच्या बुद्धीचं तोंड देवाकडे आणि महावाक्याची बुद्धी स्वयंप्रकाशित बनलेली आहे. तिला स्वयंप्रकाशित बनली. एवढं महान महावाक्यामध्ये पावर आहे. म्हणून महावाक्याचे नि नावे आणि महावाक्यामध्ये गुरु कृपा धरलेली आहे. माऊलीला गुरुची कृपा झाली, महावाक्यानं झाली. महावाक्याचे नि नावे गुरु कृपेचे नि ठावे, माता हात ठेविला नाही थोपटोनी जागा केला. महावाक्य जीवाला जागा करतं लक्षात. आणि तीन वाक्य तर लोऱ्या गाऊ गाऊ झोपीत आहे. तीन वाक्य, लौकिक वाक्य गडद झोप आहे, वैदिक वाक्य झोप आहे, अवांतर वाक्यामध्ये हा हूं है, एक हलवायले एक हूं हूं करायले, एक हलवायले एक हूं हूं करायले. आणि महावाक्यामध्ये एकदम जागाच झालं झालं. जी संतांनी सांगितली जागृती, उठा जागे व्हा, उठा जागे व्हा, उठा जागे व्हा. काय जागे होतं म्हणून करायचे. एकाला जायचं होतं औरंगाबादहून बसले होते आणि एकाला परभणीला उतरायचं होतं सोनी महाराजाला, आणि त्याच्या पुढे शेजारी बसलेले त्यांना उतरायचं होतं नांदेडला. मग त्यांनी सांगितलं की बाबा मला थोडा हलवा, आता मला जरा झोप लागायला लागली आणि आपलं परभणी आल्या मला हलवा, तुम्हाला नांदेडला जायचं. मग सोनी महाराज झोपले, त्यांनी हलिलं परभणी परभणी हं हं हं.
गाडी निघाली. पुन्हा नांदेडला तरी म्हणजे थोडा हजेर होय, ते म्हणलं जा जा घ्या. सोनी महाराज कुठे गेले? तसे संत जे आहे ते हलवायला येतं, अरे जाग व्हा, जाग व्हा, जाग व्हा. कसे जाग होई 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 करायला जाग नीट नरकाला आहे. जागा झाला नरक चुकतंय, जागा झाला की नरक चुकतंय, लक्षात घ्या. आता आपल्याला बरंचसं अध्यात्माचं ज्ञान झालेलं आहे, बरेचसे शब्दाचा परिचय झालेला आहे, बरंचसं काही कळायला लागलंय की जागा होण्याची शक्यता आहे आपली. बाकी तर चक झोपलेले लोक, चक ए टू झक महाराजा सगट बस. महाराज झोपले म्हणजे शे शेजारची काय कथा आहे? ए टू झड महाराज अवांतर वाक्यामध्ये आणि पंडित वैदिक वाक्यामध्ये आणि गावचे सरपंच लौकिक वाक्यामध्ये. फक्त आपल्या इथं जेवढे येतात तेवढे महावाक्यामध्ये लक्षात घ्या. फक्त तेवढेच बरं काय. तुम्ही पहा, जग फिरून पहा, तुम्ही जग फिरून पहा, किती टी व्ही आहे त्याच्यात महावाक्य नाही. कोणी म्हणतात देवाची ह्या देवाचंच आहे, तो नाही. हे लक्षात घे. म्हणून चिंतन करा महावाक्याचं बस. फिरविला घट फोडीला चरणी आणि महावाक्य ध्वनी गोंब झाली. हे घट जे फुट फोडल्या जातं ते महावाक्याने, या घटातून बाहेर निघल्या जातं केव्हा कशानं? महावाक्य. असा महावाक्याचा कहा पावर आहे. आणि ब्रह्मनिष्ठ गुरुपशी महावाक्य असतं. कोण्या ब्रह्मनिष्ठ गुरुपशी फक्त महावाक्याचं चिंतन भेटेल, बाकी काही भेटणार नाही तुम्हाला.